नमस्कार, हे आमच्या आई वृद्धाश्रममधल्या सुरेखा दुस्कर आजी आहेत. गेली अनेक वर्षापासून ते आपल्या वृद्धाश्रमात राहायला आहेत. आजी, तुम्हाला किती वर्ष झाली?
नऊ आठ वर्ष पूर्ण झाली.
आपल्या या आजीला आठ वर्ष पूर्ण झाली. तुम्हाला आता कसं वाटते दिवाळीसाठी? तुमची पूर्वी दिवाळी कशी असायची?
पूर्वी चांगले आनंदात होती, खरं आता कोण नाही, त्यामुळं माहेरात आहे मी, नवरा तरी कोण नाही आहे, आई वडील नाही, नाही कोण, कोण नाही.
पूर्वी हां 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 आई वडील, भाऊ बहीण, म्हणजे तुम्हाला कोणच नाही? हां, मग तुम्हाला असं काय म्हणजे कसं वाटते हो, म्हणजे मी घरात असताना माझी दिवाळी चांगली व्हायची?
घरात असताना दिवाळी चांगली होत होती, खरं आता कोण नाही, त्यामुळं वाईट वाटते.
हं, हं, हं,
खरं आता काय करायचं, हे आश्रमात आहे, तिथं दादा वहिनी ते सगळं चांगलं बघतात.
हं,
आता वाईट वाटते, कोण नाही आपल्याला म्हणून.
हं. मित्रांनो, आता आपण बघितलं सुरेखा सुरेखा दुस्कर आजींचं, त्या तर अनाथ निराधार आहेत, बेवारस आहेत, त्यांना कोणीच नाही, आई वडील नाहीत, नवरा म नवरा मयत आहे किंवा बाकी कुठलाच परिवार नाही आणि गेले आठ वर्षे पूर्ण झाली त्यांना इथे, ते इथं वृद्धाश्रमात राहायला आहेत.
होय.
म्हणजे प्रत्येक वेळा त्यांना सुद्धा वाटते की कोणीतरी यावं, कोणीतरी बघावं, कोणीतरी यावं. आज हे अनाथ निराधार आहेत, किमान आपल्या आधाराची आणि आपल्या प्रेमाची त्यांना गरज आहे. आपण सुद्धा वृद्धाश्रमात यावं आणि या लोकांना आपला एक सामाजिक आणि मानसिक आधार द्यावा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. नमस्कार, आमच्या वृद्धाश्रमातल्या या विद्या कागे आजी आहेत, या पुण्याच्या आहेत. पुण्याहून त्यांना येऊन आता वृद्धाश्रमामध्ये एक वर्ष झालं. मला वाटते तुमची पहिलीच दिवाळी इथं वृद्धाश्रमामध्ये.
होय होय हो.
यांना पण त्यांची मुले आहेत, नातवंड आहेत, परंतु तुम्हाला असं काय वाटते की तुमच्या मुलीने यावं, तुम्हाला एक दोन दिवस वृद्ध म्हणजे घरी न्यावं तुम्हाला व दिवाळीच्या सणाला, असं वाटते का तुम्हाला?
हो वाटतंय, खूप वाटतंय.
जरा असं ज जरा जोरात बोला, तिकडे ऐकू गेलं पाहिजे.
हॅलो.
हां
हां, खूप वाटतं, असं वाटत की यावं त्यांनी घेऊन जावं, लवकरात लवकर यावं असं वाटतं, पण अजून तरी कुणी आलं नाही.
हां हं, हं. तुमचे नातवंड नाती वगैरे यावं, तुम्हाला भेटावं, किंवा दिवाळीचं जे फराळ म्हणा, साडी म्हणा किंवा जे तुम्हाला लागेल ते तुम्हाला द्यावं असं वाटतंय.
हां. हो. हां. हो वाटतंय.
मग तुम्हाला असं वाटतंय का ती येतील आणि तुम्हाला घेऊन जातील किंवा त्यांना तुम्हाला काय असं हे करतील?
आमच्या वाटण्यावर काय आहे, तिकडून त्यांनी आलं पाहिजेत ना.
हां, म्हणजे यांचं असं मत आहे की आमच्या वाटण्यावर काय आहे की ज्यांना म्हणजे घरच्या परिवाराने किंवा घरच्या लोकांनी जर येऊन आम्हाला जर घेतलं, घेऊन गेलं दोन दिवस, तर आमच्या वाटण्यावर काय नाही, म्हणजे त्यांच्या मर्जीवर सगळं आहे असं आजींचं मत आहे. बघू नक्की येतील नाही येतील, नाही तर आपण तर आपणच आहे, आपण वृद्धाश्रमधले आहे, पण आपण तर आपली तुमची दिवाळी मोठी आपण साजरी करतोय किंवा समाजातील लोक आहेत ते सुद्धा येतील, तुमच्या तुम्हाला भेट देतील, तुम्हाला फराळ, नवीन साडी किंवा आणि बाकीचे काय लागणार सगळं साहित्य देतील आणि यंदा सुद्धा तुमची दिवाळी धूमधडाक्यात होईल एवढं मी आपल्याला सांगतो.
होय.
आणि काय काळजी करायची गरज नाही.